विधानसभा निवडणुकीचा लागलेला निकाल संशयास्पद असल्याचा आरोप सुनिल भुसारा यांनी केलाय. 3.5 कोटींची कामं आम्ही केली जी कोणीही केलेली नाहीत, तसेच माझा पराभव होतोय हे मला पटलेलं नाही असंही सुनिल भुसारा म्हणाले. विधानसभा निवडणुकीत सुनिल भुसारा यांचा पराभव झाल्यानंतर मीडियाला त्यांनी सांगितलंय.
तुमच्याकडे त्याचे काही पुरावे आहेत का? न्यायिक लढाई लढणार आहात?
नाही, आता मग याच्यामध्ये पुराव्याचा विषय आपण जर सांगितला तर अनेक अशा वेगळ्या गोष्टी तिथे घडलेल्या आहेत की ज्यामध्ये अनेक जे निकाल आहेत त्यामध्ये सातत्याने ज्या भागामध्ये आमचं वर्चस्व आहे तिथे सुद्धा आम्ही मागे आहोत आणि ज्या ज्या ठिकाणी आमचे लोक आहेत तिथे सुद्धा आम्ही मागे आहोत. असा एकही झेडपी गट किंवा गण असा नाही जिथे आम्ही पुढे आहोत. 1992 पासून आम्ही तिथे काम करतो आणि असं कधी घडलं नाही, ते पहिल्यांदा घडलेलं आहे. मग अशी एवढी मोदी साहेबांची लाट 14ला आली तेव्हा सुद्धा आम्ही त्या ठिकाणी आमचं माझ्या जिल्हा परिषद सदस्य होती, माझे तिथे 4 झेडपी सदस्य होते, पंचायत समिती आमच्याकडे होती. मग असं असताना तिथे आज आम्ही मागे आहोत. अशी कुठली लाट अचानक आली की जी दिसली नाही लोकांना? आणि लोकांचं मत हे आहे की आम्ही मतदान तुतारीला केलं आहे, परंतु एवढ्या मोठ्या 41,000 मतांनी माझा पराभव होतोय हे लोकांना पडलेलं नाही, तिथल्या प्रशासनाला पडलेलं नाही, तिथल्या पोलीस यंत्रणेला पडलेलं नाही. त्यामुळे हा सगळा संशयाचा प्रकार आहे. माझी मतं आहेत ती समोरच्या उमेदवाराला ट्रान्सफर झालेली आहेत, तर तशी आकडेवारी माझ्याकडे आहे. डाटा सर्वेचा असेल किंवा आम्ही सर्वे केला होता, समोरच्याही लोकांनी सर्वे केला होता आणि जो उमेदवार आहे तो आचार्य झेडपी सदस्य नव्हता, स्वतः सरपंच नव्हता, त्यांची मिसेस सभापती होती. मागच्या 20 वर्षात त्यांचा काहीही त्या ठिकाणी संपर्क लोकांशी नव्हता. असा व्यक्ती जेव्हा 41,000 मतांचा लीड घेतो, 1,11,000 मतं घेतो, मग आम्ही मागच्या 5 वर्षात केलेली कामं मग कुठं गेली? लोकांचा जो अप्रोच आमच्याबद्दल आहे, जो जनसंपर्क आहे, एवढ्या मोठ्या सभा आम्ही घेतल्या, रॅल्या झाल्या, मागच्या 20 वर्षामध्ये ज्या सभा झाल्या त्या आत्ता झाल्या. असं असताना सुद्धा जर निकाल अशा पद्धतीने येतो, यामध्ये कुठेतरी आम्हाला संशय येतो. आम्ही केलेलं काम माझ्या मतदारसंघामध्ये मागच्या 60 वर्षात तहसीलदार कार्यालय नवीन मी बांधली, दवाखाने नवीन बांधले, 18-20 ॲम्ब्युलन्स मी घेतल्या. मला वाटतं माझ्या त्या जिल्ह्यामध्ये किंवा माझ्या आजूबाजूच्या भागामध्ये सुद्धा कुठल्याही आमदाराने स्वतःच्या आमदार निधीमधून 18 ॲम्ब्युलन्स घेतलेले नाही. 3,500 कोटीची कामं आम्ही केली, ती कोणी केलेली नाहीत. 4 तालुक्यामधली नवीन तहसील कार्यालय बांधली 7-7 कोटीची, आश्रमशाळा सगळ्या नवीन बांधल्या 386 कोटीच्या. हे सगळ्या ज्या गोष्टी मी सांगत ह्या रेकॉर्ड आहेत. ॲम्ब्युलन्सचा रेकॉर्ड माझा कोणी आजपर्यंत केलेला नाही. आश्रमशाळा सगळ्या बांधण्याचा रेकॉर्ड माझ्या आधी मंत्री होते, आधी विकास मंत्री, त्यांच्या मुलांना मी पराभूत केलं 22,000 मतांनी. त्यांचे सगळे रेकॉर्ड मी मोडलेले आहेत. मागच्या 40 वर्षात सगळी कामं मी केली. असं असताना सुद्धा माझा पराभव होतो 40,000 मतांनी, हे मनाला न पडण्यासारखं आहे. आणि त्यामुळं मला वाटतं की यामध्ये मॅन वर्सेस मशीन हा विषय आहे. लोकांनी आम्हाला मदत दिलीच, पण ती त्या ठिकाणी उमटली नाहीत, हा माझा स्पष्टपणे आरोप आहे. त्याबद्दल जी काही लढाई लढायची आहे ती आम्ही लढणार आहोत. पवार साहेबांनी त्याबद्दल सूचना आम्हाला केलेल्या आहेत आणि आम्ही नाउमेद न होता लोकांपुढे जाणार आहोत आणि लोकांमध्ये जाऊन या सगळ्या गोष्टींचा छडा लावण्याचा प्रयत्न.